Welcome to Central Railway Nashik Road Station. May I have your attention, please? One, two.
हाय करा ना मामीच्या व्हिडिओ मध्ये आज लय नवीन.
Good morning. तर हे बघा, आज सकाळी सकाळी आलो आहोत इथे रेल्वे स्टेशनवरती. तर रेल्वे स्टेशनवरती माझी भाची आणि भाचं जावई यांना निरोप देण्यासाठी, कारण की ते राहतात लखनौला आणि ते आता लखनौला चालले होते ट्रेननी, म्हणून आता इथे त्यांना सोडण्यासाठी मी, माझी मुलं, कारण की माझ्या मुलांना पण त्यांच्या दिदीला भेटायला भेटायचं होतं म्हणून इथे आलो आहोत. आणि हे बघा, माझ्या मुलगीला मुलीला अक्षरशः स्कूलमधून घेऊन आलो आम्ही, कारण ती पण बोलली मला भेटायला यायचं आहे तिथे. आणि माझ्या आमच्यासोबत माझ्या ज्या ननंदबाई आहेत त्या पण होत्या इथे, कारण त्या पण त्यांच्या मुलीला सोडण्यासाठी आल्या होत्या. आणि हे बघा, इथे त्यांना सोडल्यानंतर आम्ही इथे आलो आहोत. पुलाखाली आमच्या इथे भाजीपाला घेऊन बसतात ना, तर त्यांना ही जी आमच्याकडे कोबी आहेत ना, तर कोबी त्यांना देण्यासाठी म्हणजे कोबी विकण्यासाठी आम्ही इथे आलो होतो, कारण की गाडीमध्ये ऑलरेडी पाठीमागे टाकून कोबी आणली होती. आणि कोबी फक्त तीनच गोणे आहेत, कारण की जी मागे छोटी छोटी उरली होती ना ती कोबी घेऊन आलो होतो. म्हणजे कोबीला इतका बाजार होती, इतकी बाजार होती यावर्षी की अगदी छोटा छोटा कणसुद्धा आम्ही शेतामध्ये ठेवला नाही, तो सुद्धा विकण्यासाठी घेऊन आलेलो. तर ही बघा ही बघा कोबी आता तीनच गोण्या होत्या ह्या, या घेऊन आलो होतो. आणि तुम्ही बघितलं असेल इथे जेव्हा आम्ही ही कोबी विकायला आणली तर इतके सगळे गिऱ्हाईक आमच्याजवळ येऊन उभे होते आणि बोलत होते. कोणी बोललं मला घ्यायचे मला घ्यायचे, पण मग आता सगळ्यांना न देता आम्ही एकाच व्यक्तीला सर्व जी कोबी आहेत ना ती देऊन टाकली. आणि हे बघा, आम्ही आता कोबी विकल्यानंतर इथे चाललो आहोत. माझ्या म्हणजे आमच्या ताई ताई ज्या आहेत ना, तर आमच्या ताईंना त्यांच्या घरी सोडण्यासाठी म्हणजे त्यांच्या गावी. तर हे बघा, त्यांच्या गावी जात असताना बघा रस्त्याने असा मस्त असा निसर्ग लागतो. तर आज ऊन पडलेलं आहे, पण दोन दिवसापूर्वी खूपच सारा पाऊस चालू होता. तर हे बघा किती सगळं पाणी साचलेलं आहे शेतामध्ये. आणि आता आम्ही त्यांच्या घराकडे चाललो आहोत. तर त्यांच्या गावाचं नाव तुम्हाला सांगते मी. त्यांच्या गावाचं नाव आहे दारणा सांगवी आमच्या इकडे. आणि रस्त्याने जाताना खूप अशी झाडे, जंगल, हे बघा डोंगरावर मस्त ज्या गायी आहेत ना, गायी चरत आहेत किंवा इथे झोपड्या वगैरे आहेत डोंगराच्या खाली. तर हे बघा, आणि आमच्या ताईंचं पण जे घर आहेत ना ते असं डोंगराच्या खाली बंगला आहेत. म्हणजे इथं जी गावकीची जी जागा आहेत ना, डोंगर गावकीची जागा असते, तर त्या जागेमध्ये तिथल्या गावातल्या व्यक्तींनी घर बांधलेलं आहे. तर आमच्या ताईंचं पण घर तिकडेच आहेत. त्यांनी मस्त म्हणजे बंगला बांधला आहे तिकडे. पहिले सुरुवातीला गावात राहायच्या त्या, पण आता दोन एक वर्षापासून त्याकडे राहायला आल्या आहे शेताकडे. तर हे बघा अगदी मस्त मन प्रसन्न होण होणारं वातावरण आहे. हे बघा किती मस्त आहेत ना.
पेट्रोलिंग
लागलं जाऊ द्या आता.
पप्पी घे ना तर.
पप्पी घे.
पुढे यायचं पन्नास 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 रुपये किलो.
हा झालं. त्याला मी सांगून माझी पप्पी घे.
मर्दी चालेल.
डायरेक्ट त्यांना चिखलातून डायरेक्ट तिकडे हायवेला घेऊन जाईल.
ना किती मस्त आहे डोंगरावर मस्त.
जायचं का थांब पायी पायी.
नको बेटा, पुढे जातो.
आमचा व्हिडिओ पण काढून घ्या आम्हाला माझ्या. आज आज किती वाजले हो मग?
आणि इथे बघा त्यांचे जे म्हणजे त्यांचे जे नातेवाईक आहेत ना, तर अक्षरशः त्यांच्याकडे ज्या गायी आहेत ना, तर गायींना घेऊन असे डोंगरावर चारायला येतात तिथले जे माणसे आहेत ते. तर हे बघा म्हणजे त्यांच्या इकडे काय आहेत ना, गायींना चारा कापून टाकण्याचं टेन्शन नाही येत. अगदी मस्त डोंगराला चरायला सोडून द्यायच्या, दिवसभर डोंगराला मस्त त्या चरून मग नंतर आपोआप घरी येतात. कारण की पावसाळ्याचं काय असतं ना, भरपूर असा चारा बाहेर उगलेला असतो, त्याच्यामुळे गायींचं खायचं काम होतं. आणि हे बघा बहुतेक तिथल्या सगळं शेतकरी जे आहेत ना, त्यांनी त्यांच्या ज्या गायी आहेत ना अशा डोंगरावर सोडून दिलेल्या आहेत. तर मस्तपैकी दिवसभर गायी चरून मग डोंगरावरून नंतर खाली येत असतात. आणि खूपच छान आहे असं म्हणजे फिरण्यासारखं आणि निसर्गरम्य वातावरण आहे इथे, खूप छान वाटत आहेत. हे बघा तुम्हाला अगदी जवळून दाखवत आहेत मी. ते बघा एक गाई बघा एकदम डोंगराच्या टोकावर गेली आहे चरायला. आणि नंतर संध्याकाळच्या वेळेस आपोआपच मग त्या खाली येऊन जातात चरून.
हे मोकळे डाफळे खात्यात खरपून खारपून अशा
मस्त मजा करतोय.
त्या शेळ्या बघा कशा डोंगरावर चढतात. किती वर.
आणि आम्हाला सकाळपासून खूपच भूक पण लागलेली होती, तर म्हटलं आता चला मस्त हॉटेलमध्ये थोडंसं जेवण करूयात, कारण की आता घरी जाऊन पण म्हणजे त्यांच्या घरी जाऊन पण मग स्वयंपाक बनवायचा, मग जेवण करायचं, खूपच कंटाळा आलेलात. तर म्हटलं आता थोडंसं हॉटेलमध्येच बाहेर खाऊयात. तर हे बघा इथे आम्ही आलो होतो हॉटेल वैष्णवीमध्ये आणि आता आम्ही इथे जेवण करणार आहोत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊयात. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर आम्ही इथं जेवणासाठी मागवलेलं आहे पनीर भाजी, काजू करी, त्याच्यानंतर शेवभाजी. तर आम्ही सगळे इथे मस्त जेवण करत आहोत. हे बघा, आणि जेवण करून नंतर मग घरी जाऊयात. आणि तंदुरी मस्त गरम गरम तंदुरी रोटी पण आहेत. अगदी मस्त असं व्यवस्थित जेवण झालं, कारण की माझ्या मुलांना आणि सगळ्यांनाच आम्हाला पनीर भाजी खूप आवडते. आणि आत्ता मस्तपैकी जेवण करून जाऊयात घरी, कारण की आमच्या ताईंना पण सोडायचं आहेत. पण मग आम्हाला घरी जायला खूपच उशीर झालेला, म्हणून आम्ही काय करणार आहोत की आमच्या ज्या ताई आहेत ना त्यांना त्यांच्या म्हणजे रस्त्यावर सोडून देणार आहोत. म्हणजे त्या रस्त्यापासून त्यांचं घर अगदी थोडंसं दू म्हणजे जास्त दूर नाही आहेत, तर मग त्या पायी जातील, कारण की आम्ही त्यांच्या घरी गेलो असतो पण आम्हाला घरी जाण्यासाठी खूपच उशीर झाला आहे. तुम्हाला माहीत आहे की घरी जाऊन आमचं गाईंचं पण आवरायचं असतं. तर मग ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. Bye bye.